नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नेहमीच्या चकली भाजणीपेक्षा थोडी वेगळी ज्वारीच्या पिठाची चकली. तर त्यासाठी इथे बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ घेऊया. दोन वाटी प्लेन भरून घेतलंय. ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, थोडासा हिंग, पाव चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपल्याला उकड काढायची आहे, त्यासाठी मी ते त्याच वाटीने एक वाटी पाणी ठेवलंय. आता हे पाणी आपण कडकडीत गरम करून घेऊया. आता इथे पाणी गरम झालंय. छोटा चमच्याने असं चार चमचे तेल घालायचे, तर मी अंदाजाने घातले, पण तुम्ही छोटे चार चमचे घाला. आता मी ते गॅस बारीक केलाय आणि याच्यामध्ये आपण आता सर्व मिश्रण घालूया. तर हे मिक्स करूया, गॅस बंद करून टाकूया. आता हे दहा मिनिटं झाकून ठेवूया. आता आपण ही उकड बाउलमध्ये काढून घेऊया. थोडासा थंड पाण्याचा हात लावून मळून घेऊया. इथे मी दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करून असं घट्टसर पीठ मळून घेतले. आता याच्या चकल्या बनवून घेऊया. आता इथे चकलीचा साचा घेऊया, त्याच्यामध्ये चकलीची जाळी टाकूया आणि आतून याला थोडासा तेलाचा हात लावून घेऊया. आता याच्यामध्ये पीठ भरून घेऊया. आता इथे प्लेट घेऊया, चकलीचा साचा बंद करून घेऊया.
आता ह्या प्लेटमध्ये चकली पाडून घेऊया. चकली जोडून घ्यायची अशी, म्हणजे तेलात टाकल्यावर तुटणार नाहीत. इथे प्लेटमध्ये चकली पाडून घेतली आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. इथे आपलं तेल सुद्धा गरम झालंय. अशी कावील त्याने एक एक उचलून आपण चकली फ्राय करून घेऊया. मध्यम गॅस ठेवूया आणि एकदम टाकलं टाकलं नाही हलवायची, म्हणजे तुटण्याची शक्यता असते. थोडीशी नॉर्मल झाली की परतून घ्यायची. आता अशी दोन तीन वेळा परतून घेऊया. तर अशी दोन तीन वेळा परतून घेतली मी आणि आता ही आपली चकली झालेली आहे, आपण काढून घेऊया. आता याचप्रमाणे बाकीची सुद्धा तळून घेऊया. सर्व चकली मी तळून घेतली आहे. दोन वाटी पिठामध्ये एवढी चकली बनलेली आहे, एक प्लेट भरून. तर मस्त कमी, अगदी कमी तेलकट आणि कुरकुरीत झालेली आहेत. फक्त तळताना व्यवस्थित अगदी बुडबुडे बंद होईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे मस्त एकदम कुरकुरीत होतात. तर ही आपली ज्वारीच्या पिठाची हेल्दी चकली खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.